नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण समाजसुधारक जे भाऊ दाजी लाड आहेत यांच्या संदर्भाबद्दलची चर्चा आपण करणार आहे. भाऊ दाजी लाड यांच्या संदर्भाबद्दलची चर्चा करत असताना साधारणतः आपण 11 मुद्द्यांमध्ये आपण चर्चा करूया. त्याच्यामध्ये त्यांचं बालपण, त्यांचं शिक्षण, त्यांनी केलेलं जी समाजसेवा, जे वैद्यकीय सेवा, त्यानंतर त्यांनी स्थापन केलेल्या त्याच्यामध्ये जे सरचिटणीस म्हणून होते ते म्हणजे बॉम्बे असोसिएशन. ही बॉम्बे असोसिएशन ही 26 ऑगस्ट 1852 मध्ये स्थापन झालेली होती. त्यांनी स्थापन केलेलं शैक्षणिक कार्य, इतिहास संशोधक म्हणून त्यांनी केलेलं कार्य, स्त्री शिक्षणाचं कार्य, विधवा विवाहाचा पुरस्कार, नाट्यकलेला प्रोत्साहन आणि ईस्ट इंडिया असोसिएशनच्या मुंबई शाखेचे प्रमुख म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल. आणि त्यानंतर त्यांच्याबद्दलची जी वेगवेगळ्या लोकांची जी मतं आहेत तर त्याबद्दलचा एक आढावा आपण घेऊया. त्यामध्ये त्यांचं जन्म आणि बालपणाच्या संदर्भाबद्दल ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यावेळेस भाऊ दाजी लाड यांच्याबद्दल जर आपण बघितलं, त्यांचे मित्र त्यांना भाऊ म्हणायचे आणि विशेषतः त्यांचे जे वडील आहेत तर त्यांच्या वडिलांना दाजी म्हटलं जायचं, म्हणून त्यांचं भाऊ दाजी असा एक उल्लेख केला जातो. परंतु त्यांचं मूळ नाव कोणतं होतं तर मूळ नाव होतं रामचंद्र विठ्ठल लाड किंवा रामकृष्ण विठ्ठल लाड असा एक उल्लेख केला जातो. विशेषतः त्यांचा जो जन्म आहे तर तो जन्म होता 7 सप्टेंबर 1824 आणि आता सध्याचं जे चालू आहे तर ते कोणतं आहे 2024, म्हणजे आता याला जवळजवळ 200 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळं याच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता आहे. यामध्ये त्यांचं जे मूळ गाव आहे तर ते गोव्यामधलं मांजरे हे त्यांचं मूळ गाव आहे. ते सारस्वत शेणवी जातीतील ब्राह्मण म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल. विशेषतः लहानगा असणारा जे रामचंद्र किंवा रामकृष्ण म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो तर त्यांचे जे बुद्धिबळातील चातुर्य पाहून एका इंग्रजग्रस्तांनी त्यांच्या वडिलांना इंग्रजी शाळेमध्ये पाठवण्यासाठी राजी केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्यामध्ये त्यांचे जे वडील आहेत तर ते वडील कुठले होते तर ते वडील पारसे गोव्यामधले जे आहे तर तिथले मूळचे आहे, ते शेती आणि कारकुनीचं काम हे त्या काळामध्ये करत होते. परंतु उद्योगधंद्यासाठी म्हणून मुंबईमध्ये 1832च्या काळामध्ये दाखल झाले होते. आणि विशेषतः भाऊ दाजी लाड जे आहेत तर त्यांचं जे प्राथमिक शिक्षण जे आहे तर ते नारायण शास्त्री पुराणिक यांच्या मराठी शाळेमध्ये झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्यांचा जो विवाह आहे तर तो विवाह पार्वतीबाई या मुलीबरोबर भाऊ दाजी लाड यांचा विवाह झालेला होता. त्यांना दोन मुलं होती, एक होता विठ्ठल आणि दुसरा होता द्वारकानाथ. ही दोन मुलं होती, परंतु द्वारकानाथ जो आहे तर तो ऐन तारुण्यामध्येच निधन पावला हा एक उल्लेख करता येईल. त्याच्यानंतर त्यांच्या शिक्षणाच्या संदर्भाबद्दल ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा की 1836च्या काळामध्ये 1836च्या काळामध्ये इंग्रजी शाळेमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि विशेषतः 1840 मध्ये शालांत परीक्षा उत्तीर्ण होऊन ते एल्फिन्स्टन महाविद्यालयामध्ये त्यांनी प्रवेश घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. विशेषतः त्यांनी 1842 ते 1843 या काळामध्ये दरमहा 40 रुपयाची शिष्यवृत्ती ही भाऊ दाजी लाड यांना मिळत होती. विशेषतः 1843 मध्ये जे एल्फिन्स्टन स्कूल आहे या एल्फिन्स्टन स्कूलमध्ये त्यांची शिक्षक म्हणून त्यांची नेमणूक ही 1843 मध्ये झाली होती. 1843 ते 1845 या काळामध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये एक विज्ञानाचे शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्यांच्या आवडीचे जे विषय आहेत तर त्या आवडीचे विषय कोणकोणते होते? इतिहास, भूगोल, संस्कृत आणि रसायनशास्त्र हे त्यांच्या आवडीचे विषय म्हणून आपल्याला सांगता येईल. त्यांच्या मुंबई प्रांत सरकारतर्फे तत्कालीन काळामध्ये एक स्पर्धा आयोजित केलेली होती. ती स्पर्धा कोणती होती? तर ती निबंध स्पर्धा आयोजित केलेली होती. त्या निबंध स्पर्धेमध्ये जे पहिलं बक्षीस होतं ते 600 रुपयाचं होतं आणि दुसरं बक्षीस जे आहे तर ते 400 रुपयाचं बक्षीस होतं. आणि त्या काळामध्ये त्यांनी जो एक निबंध लिहिला होता तर तो निबंध कोणता होता? बालकन्या हत्या प्रथेवर त्यांनी तो निबंध लिहिला होता. विशेषतः त्या काळामध्ये कच्छ आणि काठेवाड या गुजरातमधल्या भागांमध्ये जी म्हणजे बालकन्या हत्या जी प्रथा आहे तर याविषयीचा लेख लिहिला. त्यामध्ये हा लेख जो आहे तो इंग्रजी आणि गुजराती या दोन भाषांमध्ये हा निबंध लिहिलेला होता. आणि या निबंधाला त्यांना विशेषतः पहिलं बक्षीस हे त्यांना मिळाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आता 1845च्या काळामध्ये विशेषतः जे जगन्नाथ शंकर सेठ आहेत यांच्या पुढाकाराने जे सुरू केलेलं जे ग्रँट मेडिकल कॉलेज आहे, हे ग्रँट मेडिकल कॉलेज हे याची स्थापना झाल्याचा उल्लेख करता येईल. आता एक लक्षात ठेवा की हे जे ग्रँट मेडिकल कॉलेज आहे हा जो रॉबर्ट ग्रँट आहे, हा रॉबर्ट ग्रँट 1835 ते 1838 या काळामध्ये तो कोण होता? मुंबई प्रांताचा गव्हर्नर होता. परंतु हा मुंबई प्रांताचा गव्हर्नर असणारा रॉबर्ट ग्रँट हा ज्यावेळेस तो मुंबईचा गव्हर्नर म्हणून काम करतोय त्यावेळेस 1835च्या काळामध्ये जे बंगालमध्ये जे मेडिकल कॉलेज, बंगालला 1835ला जे मेडिकल कॉलेज सुरू झालं होतं त्याच धर्तीवर मुंबई प्रांतामध्ये देखील मेडिकल कॉलेज सुरू करावं अशी इच्छा ही विशेषतः रॉबर्ट ग्रँटची होती. परंतु दुर्दैव असं की पुण्याजवळ साधारणतः त्याचा अपघाती निधन झालं आणि अपघाती निधन झाल्यानंतरच्या काळामध्ये त्याची जी शोकसभा भरली होती त्या शोकसभेमध्ये विशेषतः जगन्नाथ शंकर सेठ ते देखील सहभागी होते आणि त्यासाठी म्हणून त्यांनी एक विशिष्ट असा कोष जमा करण्याची भूमिका घेतली गेली आणि तिथंच त्यांनी असं जाहीर केलं की आपण रॉबर्ट ग्रँट याच्याच नावाने आपण मेडिकल कॉलेज हे सुरू करावं अशी भूमिका ही नानांनी घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. आणि त्याच्यामध्ये जे एल्फिन्स्टन मध्ये जे शिक्षक म्हणून किंवा प्राध्यापक म्हणून जे काम करत होते, तर त्यामध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं, या रॉबर्ट ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. 15 मे 1845 काळामध्ये हे जे रॉबर्ट मेडिकल कॉलेज जे आहे तर ते सुरू झालं. 28 मे 1845 ला पहिला रुग्ण दाखल झाला आणि 1 नोव्हेंबर 1845 रोजी विद्यार्थ्यांच्या पहिल्या तुकडीला ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये ही दाखल झाल्याचा उल्लेख करत आहे. आता लक्षात ठेवा की भाऊ दाजी लाड हे विद्यार्थी दशेमध्ये देखील ज्यावेळेस त्या मेडिकल कॉलेजमध्ये ज्यावेळेस शिक्षण घेत आहेत, त्याच मेडिकल कॉलेजमध्ये त्यांनी विद्यार्थी दशेमध्ये ग्रंथपालाची नोकरी केल्याचा उल्लेख आपल्याला करत आहे. विशेषतः 1851च्या काळामध्ये जी कॉलेजची पहिली बॅच जी बाहेर पडली त्याच्यामध्ये ज्या पहिल्या बॅचमध्ये जे एकूण 8 विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये भाऊ दाजी लाड होते, आत्माराम पांडुरंग तर्खडकर जे आहेत तर ते देखील हे विद्यार्थी म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल. आणि 8 नोव्हेंबर 1851 ला ग्रँट मेडिकल सोसायटी ही देखील स्थापन झाली होती. या ग्रँट कॉलेज मेडिकल सोसायटी जी आहे तर याचे भाऊ हे उपाध्यक्ष राहिले. 1855 ते 1857च्या काळामध्ये त्यांनी अध्यक्षपद देखील सांभाळल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. भाऊ दाजी लाड यांनी जे समाजसेवेचं जे कार्य केलं तर त्यामध्ये आपण लक्षात ठेवा की 1855च्या काळामध्ये भाऊंनी स्वतंत्र असा खाजगी वैद्यकीय व्यवसाय हा त्यांनी सुरू केला आणि कुष्ठरोगांवर कवष्टरावाच्या वनस्पतीच्या बियापासून जे तयार केलेलं जे देशी औषध आहे तर ते शोधून काढलं. कवष्ट खष्ट किंवा कवटी किंवा खष्ट म्हणजे चोलमुग्रा हा सदापर्णी वृक्ष असावा आणि त्याच्या बियापासून तयार केलेलं तेल हे कुष्ठरोगाला एक प्रकारे गुणकारी ठरल्याचा उल्लेख होता. त्यामध्ये <clears throat> त्यांनी संशोधनावर भर देऊन कुष्ठरोगांवरती औषध हे शोधलं होतं. म्हणून सतत विविध औषधी वनस्पतीवरील ते प्रयोग करत असल्यामुळं त्यांना लोक काय करत होते, धन्वंतरी म्हणत होते. विशेषतः प्राचीन काळामध्ये जो धन्वंतरी आहे तर तो देखील वेगवेगळ्या वनस्पतीपासून औषधी निर्माण करत होता, म्हणून त्याला धन्वंतरी असं म्हटलं जात होतं. आणि भाऊंनी देखील या कुष्ठरोगांवरती औषध हे वनस्पतीपासून शोधलं होतं, यासाठी म्हणून त्यांना सार्थ बिरुद हे धन्वंतरी म्हणून हे लोक त्यांना म्हणायला लागले होते, असंही आपल्याला सांगता येईल. दुसरं आहे ते म्हणजे त्यांनी देवीची लस हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं. त्याचबरोबर गरिबांसाठी म्हणून त्यांनी मोफत दवाखाने हे सुरू केल्याचा उल्लेख करता येईल. भाऊंच्या या कामांमुळं विशेषतः भारतीय, इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी आणि अमेरिका इथल्या ज्या वैज्ञानिक सोसायटी आहेत या वैज्ञानिक सोसायट्यांनी एक मानद सभासदत्व हे डॉक्टर भाऊ दाजी लाड यांना दिल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल.
त्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे बॉम्बे असोसिएशन, जी 26 ऑगस्ट 1852ला जी स्थापन झाली होती. आता लक्षात घ्या की हे जे 26 ऑगस्ट 1852ला एल्फिस्टन इन्स्टिट्यूटमध्ये जगन्नाथ शंकर सेठ यांच्या अध्यक्षतेखाली ही संघटना भरलेली होती. त्यामध्ये ही जी असोसिएशन जी आहे, हा असोसिएशन स्थापन करण्याचा उल्लेख केला गेला. त्याचे अध्यक्ष होते जगन्नाथ शंकर सेठ आणि त्याचे जे सरचिटणीस आहेत तर ते सरचिटणीस कोण होते? तर ते भाऊ दाजी लाड या बॉम्बे असोसिएशनचे सरचिटणीस म्हणून आपल्याला त्यांचा उल्लेख करता येईल. 4 मार्च 1853च्या काळामध्ये संघटनेच्या वतीनं किती लोकांच्या, 3000 लोकांच्या सह्यासाठी म्हणून इंग्लंडच्या एक पार्लमेंटला त्यांनी एक अर्ज सादर केलेला होता आणि ब्रिटिश पार्लमेंटच्या दोन्ही सभागृहात या असोसिएशनच्या मागणी अर्जाची त्यांनी काय केली होती, दखल घेतल्याचा उल्लेख करता येईल. परिणामी संसदेनं, म्हणजे कुठल्या, इंग्लंडच्या संसदेनं भारतातील राज्यकारभाराची चौकशी करण्यासाठी म्हणून एक कमिशन नेमल्याचा उल्लेख करता येईल. बॉम्बे असोसिएशनच्या कार्याच्या संदर्भाबद्दल जर आपण पाहिलं तर विशेषतः 1855च्या काळामध्ये मुंबई सरकारने 2 कोटी रुपयाचं कर्ज उभारलेलं होतं. आता 2 कोटी रुपयाचं कर्ज हे किती टक्के दराने, तर 5% व्याज दराने उभारलेलं कर्ज होतं. त्याच्यामध्ये हे कशासाठी कर्ज उभारलेलं होतं, तर रस्ते, कालवे आणि पाटबंधारे बांधकामासाठी म्हणून हे 2 कोटी कर्ज 5% व्याजदराने हे उभारलेलं होतं. परंतु ब्रिटिश सरकारने काय केलं होतं की ब्रह्मदेशाबरोबर जे युद्ध सुरू झालंय तर त्या युद्धाला त्यांनी वापरण्याची भूमिकाही घेतली गेली. या बॉम्बे असोसिएशननी याबद्दल हे जो खर्च केला त्या संदर्भाबद्दल जर त्यांनी प्रश्न विचारण्याची भूमिका घेतली गेली. कायदे मंडळामध्ये जी बिलं येतात, मुंबई कायदे मंडळामध्ये जी विधेयकं येतात तर ती विधेयकं जनतेच्या प्रतिक्रियेसाठी असावी, यासाठी म्हणून त्यांनी देशी भाषेमध्ये मांडावी ही बॉम्बे असोसिएशनची भूमिका ही शेवटी सरकारला मान्य करावी लागली. त्याचबरोबर भारताच्या राज्यकारभारासंबंधी ग्रंथ इंग्लंडमध्ये प्रकाशित करावे असा देखील विचार डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचा होता. आणि विशेषतः कोर्टांमधल्या स्टॅम्प ड्युटी बाबत शहर आणि गावांमध्ये जो भेदभाव केला जात होता तर तो भेदभाव या बॉम्बे असोसिएशनच्या हस्तक्षेपांमुळे काही अंशी थांबला गेला असाही उल्लेख आपल्याला करता येईल. महाराष्ट्रातल्या काही रेल्वे मार्गाच्या संदर्भाबद्दल विशेषतः बॉम्बे असोसिएशननी सरकारला मार्गदर्शन केल्याचा उल्लेख करता येईल. विशेषतः मुंबई हायकोर्टातील हिंदी लोकांच्या न्यायाधीशपदी नियुक्ती केली जावी असा आग्रह हा बॉम्बे असोसिएशननी केला होता. जगन्नाथ शंकर सेठ यांचा 1865 मध्ये मृत्यू झाला आणि बॉम्बे असोसिएशनचं काही अंशी काम थंडावलं आणि 1867 मध्ये पुन्हा या बॉम्बे असोसिएशनच्या कामाला पुन्हा गती आली असाही आपल्याला उल्लेख करता येईल.
भाऊ दाजी लाड यांच्या शैक्षणिक कार्याच्या संदर्भाबद्दल ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यावेळेस भाऊ दाजी लाड जे आहेत तर ते पाश्चात्य शिक्षणाचे पुरस्कर्ते होते. त्यांनी पाश्चात्य शिक्षणाला विरोध दर्शवला नव्हता, तर हे पुरस्कर्ते होते. आणि विशेषतः एल्फिन्स्टन कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी 1850च्या काळामध्ये जी ज्ञानप्रसारक सभा जी सुरू केली होती, त्याचे जे मासिक जो हे जे 15-16 वर्ष हे चाललं, याचा उद्देश काय होता? उद्देश होता अज्ञानी देशबांधवांमध्ये ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणं आणि सामाजिक प्रबोधन करणं, हा यासाठी म्हणून त्यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर 1852 मध्ये सरकारकडे अर्ज करून मुंबई विद्यापीठाची मागणी ही भाऊ दाजी लाड यांनी केल्याचा उल्लेख करता येईल. 1840 मध्ये कंपनी सरकारनं बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी आणि सरकारी शाळा यांच्या एकत्रीकरणातून एक शिक्षण मंडळ हे स्थापन केल्याचा उल्लेख करता येईल. त्यानंतर नेक्स्ट आहे भाऊ दाजी लाड यांनी इतिहास संशोधक विषयक जे कार्य केलं तर त्यामध्ये आपल्याला पाहता येईल की प्राचीन संस्कृत वाङ्मय हे भाऊ दाजी लाड यांनी अभ्यासलं आणि विशेषतः संस्कृत साहित्यिकांच्या जीवनकाळाबद्दल आणि कालनिश्चितीबाबत गुप्तकालीन इतिहासाबद्दलचं जे मोलाचं संशोधन आहे तर ते भाऊ दाजी लाड यांनी केलं होतं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा एक भाग लक्षात ठेवा की जैन पट्टावतीचा जो कालक्रम आहे तर तो त्यांनी निश्चित केला. हिमाद्रीचा काळ जो आहे याविषयीचा देखील त्यांनी काय केलं होतं, एक शोधनिबंध लिहिण्याची भूमिका घेतली होती. दुसरं, गिरनार पर्वतावर रुद्रदामनचा व गुप्तांचा जो शिलालेख आहे त्याचं वाचन त्यांनी केलं होतं. विशेषतः हा जो ब्रिटिश संशोधक आहे तर तो म्हणजे जेम्स प्रिन्सेप. हा जेम्स प्रिन्सेपनी रुद्रदामनचा चेस्टर हा मुलगा सांगितलेला होता, तर भाऊंनी तो काय असला गेला नातू आहे असं सिद्ध करण्याची भूमिका घेतली. आता एक लक्षात ठेवा की हा जो जेम्स प्रिन्सेप आहे या जेम्स प्रिन्सेपनी 1838च्या काळामध्ये जे अशोकाचे शिलालेख आहेत हे अशोकाचे शिलालेख हे त्यांनी वाचण्याची भूमिकाही घेतली गेली. यामध्ये लक्षात ठेवा की अशोकाचे जे शिलालेख आहेत तर ते चार भाषांमध्ये होते. त्याच्यामध्ये विशेषतः चार भाषांमधले जे अशोकाचे जे शिलालेख आहेत तर त्याच्यामध्ये ब्राह्मी, खारोष्टी, ग्रीक आणि अरेमाईक या चार भाषांमधले हे शिलालेख होते. ब्राह्मी, खारोष्टी, ग्रीक आणि अरेमाईक या चार भाषांमधले असणारे जे शिलालेख आहेत तर त्याच्यामध्ये ह्या शिलालेखांमध्ये विशेषतः गुर्जरा, मास्की, आणि उद्गेलम या तीन ठिकाणच्या शिलालेखांमध्ये, म्हणजे लक्षात ठेवा की प्रिय नाम दस्सी अशोक हा गुर्जरा, मास्की आणि उद्गेलम या ठिकाणच्या शिलालेखांमध्ये उल्लेख येतो. आणि बाकी जे शिलालेख आहेत तर त्या ठिकाणी जे प्रिय नाम दस्सी एवढाच उल्लेख येतो. म्हणजे सर्व ठिकाणी प्रिय नाम दस्सी, गुर्जरा, मास्की आणि उद्गेलम मध्ये प्रिय नाम दस्सी अशोक हा उल्लेख येतो. त्यामुळं प्रिय नामदस्सी हा दुसरा तिसरा कोणी नसून तो प्रिय नामदस्सी अशोक आहे, असं एक संशोधनपर लेखन करण्याची भूमिका किंवा ते जे शिलालेख जे आहे तर ते वाचन करण्याची भूमिका ही या जेम्स प्रिन्सेपने घेतली होती. तो कलकत्त्याला एका टाकसाळीचा प्रमुख म्हणून तर तो काम करत होता, असाही आपल्याला उल्लेख याच्याबद्दल सांगता येईल. त्यानंतर तर नेक्स्ट आहे 1849 59 ते 64च्या दरम्यान जी रॉयल एशियाटिक सोसायटी आहे, या रॉयल एशियाटिक सोसायटीचे भाऊ हे सदस्य होत आहे. आणि ही जे सोसायटीचं जे जर्नल आहे तर या जर्नलमध्ये शिलालेख आणि भारतीय संस्कृत साहित्य याच्या संदर्भाबद्दलचं 19 लेख हे त्यांनी लिहिलेले होते. आता एक तुम्हाला फक्त एक अभ्यासाच्या सोयीसाठी म्हणून एक ह्या मुद्दा नीटपणे लक्षात ठेवा. ही रॉयल एशियाटिक सोसायटी ही 1774च्या काळामध्ये ही स्थापन झाल्याचा उल्लेख करता येईल. आणि त्याच्यानंतर हे जे जर्नल आहे तर ते जर्नल होतं एशियाटिक, सॉरी 1784, हा एशियाटिक रिसर्चर्स हे 1789ला, 1789 म्हणजे रॉयल एशियाटिक सोसायटी कधी स्थापन झाली 1784. आणि त्याचं जे नियतकालिक आहे त्याला आपण त्रैमासिक म्हणतो, तर ते एशियाटिक रिसर्चर्स हे 1789 मध्ये स्थापन झालेलं होतं. पण ह्या एशियाटिक रिसर्चर्स मध्ये भाऊ दाजी लाड यांनी शिलालेख आणि भारतीय संस्कृत साहित्याच्या संदर्भाबद्दलचे त्या काळामध्ये त्यांच्या काळामध्ये साधारणतः 19 लेख हे लिहिल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. भाऊंनी पश्चिम भारतीयांच्या आहारांचं वैद्यकीय मूल्यमापन, मुतखड्याबद्दलची शस्त्रक्रिया आणि अपूची विषबाधा या विषयावर देखील डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी अभ्यासपूर्ण अशा पद्धतीचं लेखन करण्याची भूमिका घेतली. विशेषतः भारतीय इतिहास लिहिण्यासाठी म्हणून त्यांनी बरीचशी टिपणं काढलेली होती, परंतु त्यांना इतिहासाचं लेखन मात्र करता आलं नाही. त्यामुळं त्यांचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे शिष्य आहेत तर ते म्हणजे पंडित भगवान लाल इंदानी म्हणून जे आहेत, तर त्यांनी त्यांचं एकूण असणारं जे समग्र साहित्य आहे तर ते साहित्य the literary remains of doctor म्हणजे भाऊ दाजी लाड या नावाने ते प्रकाशित करण्याची भूमिका ही त्यांनी घेतल्याचा उल्लेख करता येईल.
त्यानंतर वनस्पती आणि प्राचीन इतिहास संशोधनात विशेष असं लक्ष देऊन त्यांनी काम करण्याची भूमिका घेतली. त्याचबरोबर डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी कागद निर्मितीसाठी the Bombay Paper Manufacturing Company ही देखील स्थापन केल्याचा उल्लेख करता येईल. डॉक्टर भाऊ दाजी लाड हे जुन्या ग्रंथाचे संग्राहक, संशोधक होते आणि मुंबईमधील वाचन चळवळीचे भाऊ दाजी लाड एक उद्गाते होते असाही उल्लेख आपल्याला करता येईल. त्यानंतर त्यांनी जी राणीची बाग किंवा व्हिक्टोरिया बाग ज्याचा उल्लेख करतोय, सध्याची कोणती आहे? जिजामाता उद्यान म्हणून आपण उल्लेख करतोय. या जिजामाता उद्यानमध्ये एक वस्तू संग्रहालय देखील त्यांनी उभारलेलं होतं. भाऊंनी भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी दौरे केला आणि त्यामध्ये हस्तलिखित, शिलालेख, शिलालेखाचे ठसे, दुर्मिळ चित्र, नाणी, ताम्रपट, शस्त्र हे जमा करण्याची भूमिकाही त्यांनी घेतल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. स्त्री शिक्षणाच्या संदर्भाबद्दलचे जे कार्य त्यांनी केलं त्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे, स्त्रियांमध्ये शिक्षणाचा प्रसार झाल्याशिवाय सुधारणा ही शक्य नाही असं मत भाऊ दाजी लाड यांनी मांडलेलं होतं. त्यांनी भाऊंनी स्वखर्चानं मुलींसाठीची पहिली शाळा ही काढल्याचा उल्लेख करता येईल. त्याचबरोबर त्यांनी मुंबईच्या जी लोहार शाळा जी आहे या लोहार शाळेमध्ये 1845च्या काळामध्ये Student Literary and Scientific Association या संस्थेच्या कन्या हायस्कूलला त्यांनी 16,500 रुपयाची देणगी दिल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्यानंतर डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी विधवा विवाहाचा पुरस्कार केला. त्यामध्ये विधवा विवाह उत्तेजक मंडळ जे आहे या सॉरी पुनर्विवाह उत्तेजक मंडळ, या पुनर्विवाह उत्तेजक मंडळाचे डॉक्टर भाऊ दाजी लाड हे सदस्य होते. त्याचबरोबर जे 1869ला वेणूबाई आणि पांडुरंग विनायक करमरकर हे दोघंही म्हणजे वेणूबाई ह्या विधवा होत्या आणि पांडुरंग विनायक करमरकर हे विधुर होते आणि यांचा पुनर्विवाह 1869च्या काळामध्ये लावलेला होता. तर त्या विवाहाला डॉक्टर भाऊ दाजी लाड हे हजर होते असंही आपल्याला उल्लेख करता येईल. त्याचबरोबर कुंवर नावाच्या ज्या स्त्रीचा जो पुनर्विवाह आहे म्हणजे वेणूबाई आणि कुंवर या स्त्रियांच्या पुनर्विवाहाला भाऊ हे हजर होते. त्याचबरोबर 1853ला ब्रिटिश संसदेला त्यांनी पत्र पाठवून दारू, गांजा, अफू, मादक पदार्थाचं उत्पादन आणि सेवन याच्यावर बंदी घालण्याची भूमिका घेतली. सगळ्यात महत्वाचं, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी समाज सुधारणेची जी सुरुवात आहे तर ती स्वतःच्या घरापासून करण्याची भूमिका घेतली. म्हणजे लग्न, मुंजी आणि कलावंतीचा नाच जो केला जातो या प्रथेला त्यांनी काय केला होता, विरोध दर्शवलेला होता. मुलाच्या मुंजीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ही प्रथा जी आहे तर ती बंद करण्याची भूमिका घेतली. त्याचबरोबर भाऊ दाजी लाड यांनी भारतीयांनी समुद्र पर्यटन करू नये करून म्हणजे जी पूर्वीच्या काळामध्ये जी एक अशी मानसिकता होती की जर समुद्र पर्यटन केलं तर धर्म बुडतो अशी जी एक कल्पना आहे तर त्याला विरोध करून भाऊ दाजी लाड यांनी समुद्र पर्यटन करून परदेश उच्च शिक्षणासाठी जावे यासाठीचा प्रयत्न केलं होतं. त्याचबरोबर जाती व्यवस्थेचं निर्मूलन करावं, अंधश्रद्धेला फाटा द्यावा आणि सार्वजनिक कार्यात लक्ष घेऊन या सर्व सार्वजनिक कार्यामध्ये लक्ष घातल्यामुळं सरकारनं त्यांची शेरीफ या पदावर 1864 ते 69च्या काळामध्ये सरकारनं शेरीफ पदावर नियुक्ती केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. पारसी आणि गुजराती <coughs> यांच्यामध्ये सामाजिक चळवळ सुरू करण्यामध्ये पुढाकार घेतल्याचा उल्लेख करता येईल. त्यांच्या नाट्यकलेच्या प्रोत्साहनाच्या संदर्भाबद्दल ज्यावेळेस आपण उल्लेख करतो त्यावेळेस हे जे विष्णुदास भावे आहेत या विष्णुदास भावेंना त्यांनी आश्रय दिल्याचा उल्लेख करता येईल. त्याचबरोबर एल्फिन्स्टन महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थ्यांनी जे शाकुंतल नाटकाचा जो प्रयोग जो तयार केला होता तर त्यासाठी म्हणून भाऊ प्रत्यक्ष हजर या शाकुंतल नाटकाचा प्रयोग पाहण्यासाठी म्हणून आलेले होते असेही आपल्याला सांगता येईल. <coughs> त्यानंतर नेक्स्ट आहे ईस्ट इंडिया असोसिएशन. या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या संदर्भाबद्दल नीटपणाने लक्षात ठेवा. हे ईस्ट इंडिया असोसिएशन हे कोणी स्थापन केलं होतं तर हे दादाभाई नौरोजी यांनी स्थापन केलं होतं. हे कधी स्थापन केलं होतं? 1 डिसेंबर 1866 मध्ये एका भारतीय व्यक्तीनं विदेशांमध्ये अर्थात इंग्लंडमध्ये जे स्थापन केलेलं जे संघटन आहे तर ते दादाभाई नौरोजी हे पहिले होते. त्यांनी दादाभाई नौरोजींनी ही ईस्ट इंडिया असोसिएशन जे आहे तर ते लंडनमध्ये स्थापन केलं होतं. ही ईस्ट इंडिया असोसिएशन स्थापन करण्याचं उद्दिष्ट काय होतं तर इंग्रज आणि हिंदी लोकांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये एकमेकांबद्दल जो असलेला गैरसमज आहे तर तो दूर करणं हे पहिलं उद्दिष्ट होतं. त्याचबरोबर इंग्रजांना भारतीयांच्या अडचणीची माहिती तिथल्या लोकांना करून देणं आणि भारतीय लोकांच्या आर्थिक समस्यावर विचार करणं ही भूमिका होती. म्हणजे भारतीयांच्या समस्याची माहिती किंवा समस्यांकडे इंग्लंडमधलं एक प्रकारे जनमत आकर्षित करणं हा उद्देश त्यांचा होता. विशेषतः 1859च्या काळामध्ये इंग्रज सरकारने व्यापार आणि व्यवसायावर कर लावण्यासाठी बसवण्यासाठी एक लायसन्स बिल आणलेलं होतं. या लायसन्स बिलमध्ये त्याचा परिणाम हा व्यापार आणि व्यवसायावर वाईट होणार होता. त्याच्या विरोधासाठी म्हणून त्यांनी एक मुंबईमध्ये एक सभा घेतल्याचा देखील उल्लेख करता येईल. त्याविषयी डॉक्टर भाऊ दाजी लाड असं म्हणतात की भारतीय सुधारणा होऊन तो राज्यव्यवस्था पाहण्यास योग्य झाला तर ब्रिटिश उदारपणे भारताला साम्राज्याच्या ओझ्यातून मुक्त करतील काय, अशी भूमिका ही त्यांनी घेतली. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की भारतीय जर राज्यकर्ते म्हणून जर ते पेलवण्यासाठी तयार असतील तर हे ब्रिटिश हे थोडंच हे राज्य त्या भारतीय लोकांच्या हातामध्ये देतील अशी शक्यता नाही, असं एक सूर त्यांनी मांडल्याचा भूमिका घेतली गेली. त्यानंतर त्यांनी इंग्लंडची कर्तव्य, पाटबंधारे कालवे, सिव्हिल सर्व्हिसची परीक्षा इंग्लंडमधील लोकांना माहिती करून देणं या उद्देशासाठी म्हणून ही असोसिएशन स्थापन झाली होती.
1869च्या काळामध्ये दादाभाई नौरोजींनी राजे रजवाड्यांकडून म्हणजे या संघटनेला राजे रजवाड्यांकडून एक अर्थसहाय्य मिळावं यासाठी म्हणून डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी काठेवाडी संस्थान कच्छ आणि जुनागड जे भागांमध्ये त्यांनी दौरा देखील केल्याचा उल्लेख करता येईल. आता हे जे ईस्ट इंडिया असोसिएशन आहे, या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखा मुंबई, मद्रास आणि कलकत्ता या ठिकाणी उघडल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. त्यामध्ये भाऊ दाजी लाड, फिरोजशाह मेहता, बाळमंगेश वागळे आणि विशेषतः जमशेदजी जीजीभाई म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल, ते देखील याच्यामध्ये सहभागी होत आहे. 1854च्या काळामध्ये ते वेस्टर्न इंडियन कॅनल आणि इरिगेशन याचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं. भारताच्या राज्यकारभारविषयक ग्रंथ ईस्ट इंडिया म्हणजे प्रकाशित करावे अशी भाऊंची इच्छा होती आणि तेच काम ईस्ट इंडिया असोसिएशनचं असल्यामुळं या संस्थेला त्यांनी मदत केल्याचा उल्लेख करता येईल. त्यानंतर डॉक्टर भाऊ दाजी लाड हे मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेपासून म्हणजे मुंबई विद्यापीठ हे कधी 18 जुलै 1857 ला स्थापन झालं. या विद्यापीठाचे संस्थापक सदस्य म्हणून हे भाऊ होते. त्याचबरोबर जे व्यवस्थापक मंडळ ज्याला आपण सिंडिकेट म्हणतो, त्या व्यवस्थापक मंडळामध्ये जे 5 सदस्य आहेत त्या 5 सदस्यांपैकी डॉक्टर भाऊ दाजी लाड हे देखील एक होत आहे. त्यानंतर मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापक संचालकामधले पहिले हिंदी सदस्य म्हणून त्यांचा उल्लेख करता येईल. त्यांनी मुंबई विद्यापीठामध्ये BA ला संस्कृत विषय घेऊन जो प्रथम येईल त्यासाठी म्हणून दरवर्षी 170 रुपयाची पुस्तकं हे डॉक्टर भाऊ दाजी लाड हे देत होते. त्याचबरोबर त्यांनी जे जिजामाता उद्यान सध्याचं जे असणार तिथं ज्याला आपण पूर्वीचं नाव व्हिक्टोरिया गार्डन म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो, तर त्या गार्डनमध्ये एक सेंट्रल म्युझियम हे स्थापन करण्याची भूमिका घेतली गेली, ज्याला आपण व्हिक्टोरिया म्हणजे व्हिक्टोरिया गार्डनमध्ये अल्बर्ट म्युझियमची एक कोनशिला ही 1862 मध्ये बसवली होती असंही सांगता येईल. मुंबईतल्या माझगाव येथील माउंट इस्टेट मधली जागा भायखळ्याची त्यांनी दिली होती. त्याचबरोबर 1872 ला मुंबईमध्ये भाऊ दाजी लाड वस्तू संग्रहालय स्थापन केलं, यासाठी म्हणून त्यांनी म्हणजे हे नंतर नाव दिलं भाऊ दाजी लाड. त्यांचे त्या हे जे अल्बर्ट म्युझियम जे आहे हे उभारण्यासाठी म्हणून जवळजवळ 4.5 लाख रुपये हा खर्च झाल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. यामध्ये हे अल्बर्ट म्युझियम जे स्थापन केलं होतं त्यासाठी म्हणून लागणारे जे अर्धे पैसे आहेत तर ते लोकांकडून वर्गणीनं त्यांनी जमा केलं होतं आणि 1975ला या अल्बर्ट म्युझियमचंच नामांतर करून त्याच्यामध्ये त्यांचं भाऊ दाजी लाड वस्तू संग्रहालय हे केल्याचा उल्लेख आपल्याला करता येईल. 1869 ते 1871 अशा दोन वेळा मुंबईचे नगरपाल या पदासाठी म्हणून डॉक्टर भाऊ दाजी लाड हे निवडून आले होते. त्याचबरोबर भगवानलाल इंदानी यांनी 1870च्या काळामध्ये त्यांचं जे एकूण असणारं साहित्य आहे तर ते संग्रहित करून, निबंधाचा संग्रह करून त्यांनी The Literary Remains of Dr Bhau Daji Lad या नावाने प्रकाशित केलं. त्यांच्या संदर्भाबद्दलची जी वेगवेगळ्या लोकांची जी मतं आहेत तर त्याबद्दल आपण पाहूया. त्यामध्ये जो मॅक्स मुलर आहे, तो मॅक्स मुलर असं म्हणतो, त्यांनी जे थोडं लिहिलं ते 1000 पानांपेक्षा देखील कसं आहे, मौल्यवान आहे, अशी भूमिका घेतली गेली. त्याचबरोबर रामकृष्ण गोपाळ भांडारकर जे आहेत तर ते असं म्हणतायत, गेल्या 2000 वर्षातील पुरातत्वाचं संशोधन करावयाचं झाल्यास संशोधकांना भाऊंचं लेखन आणि संदर्भ अभ्यासण्याशिवाय पर्याय नाही, अशी भूमिका घेतली गेली. आणि 1865 मध्ये आर्थिक संकट त्यांच्यावर आलं. शेवटी त्या संकटांमधून ते सावरले नाहीत. परिणामी उर्वरित आयुष्य दुःख, दैन्य आणि वैफल्याने ग्रासलेलं होतं. त्यामुळं मुंबईमध्येच विशेषतः 31 मे 1884 मध्ये भाऊ दाजी लाड यांचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये त्यांच्या संदर्भाबद्दल जे क्वेश्चन आले होते, विशेषतः खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी लिहिला होता, तर त्याच्यामध्ये होतं स्त्री बाल हत्या, हा एक प्रश्न विचारला होता. त्यानंतर दुसरं होतं कोणी परवाना अधिनियमाला तो व्यापार धंद्याकरता विपरीत ठरेल म्हणून विरोध केला होता. अर्थात एक उत्तर आहे त्याचा भाऊ दाजी लाड म्हणून आपल्याला उल्लेख करता येईल. इथपर्यंत आपण एक भाग आपण भाऊ दाजी लाड या समाजसुधारकांच्या संदर्भाबद्दलचा पाहिलाय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.